नमस्कार मित्रांनो, मी गणेश देवखते आपलं पुन्हा एकदा स्वागत करतोय Marathi Mahiti Wala या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण खूप महत्त्वाची योजना पाहणार आहोत. या योजनेचं नाव आहे ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले योजना. तर मित्रांनो, या योजनेमधून विद्यार्थ्यांना आर्थिक मदत मिळत राहते. मित्रांनो, या योजनेमधून विद्यार्थ्यांना 60,000 रुपये ते 1 लाख रुपयापर्यंत स्कॉलरशिप मिळत असते मित्रांनो. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये या योजनेसाठी आपल्याला अर्ज कसा करायचा आहे, कागदपत्र कोणती कोणती लागणार आहे, अर्जाची जी संपूर्ण प्रक्रिया आहे ती आपण बघणार आहोत. तुम्हाला सर्व माहिती सविस्तर मिळणार आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे आणि अशाच लेटेस्ट अपडेट मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो, त्याच्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचा आहे. तर मित्रांनो, चला व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, इथे बघू शकता ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले आधार योजना या योजनेचं नाव आहे. आता इतर मागासवर्ग OBC, विमुक्त जाती व भटक्या जमाती VJNT, विशेष मागासवर्ग SBC प्रवर्गातील जे वसतिगृहात राहणारे विद्यार्थी आहे ते या योजनेसाठी अर्ज करू शकतात. आता सेम प्रोसेस मित्रांनो पुढच्या वर्षी पण राहणार आहे. 2024-25 हे वर्ष आहे, तर या वर्षी आपण अर्ज कसा करायचा आहे ते बघणार आहोत. हा जो अर्ज आहे तो पुढच्या वर्षीसाठी पण लागू होत असतो मित्रांनो. एकूण मित्रांनो इथे बघू शकता जी पानं आहेत 15 पेजेसची PDF आहे, त्यामधून काही जे पेजेस आहेत पानं आहेत ते उपयोगाचे आहेत. तर मित्रांनो, शैक्षणिक वर्ष 2025 चालू आहे. इथे बघू शकतात OBC, VJNT, SBC या प्रवर्गातील जे विद्यार्थी आहेत या योजनेसाठी अर्ज करू शकतात. त्यांना 60,000 रुपयाच्या वरती लाभ मिळत असतो आणि हे त्यांच्या थेट बँक खात्यामध्ये जमा होत असतात. पण तुम्हाला एक लक्षात ठेवायचं आहे, जे पालकाचे उत्पन्न आहे ते 2.5 लाखापेक्षा कमी पाहिजे मित्रांनो. आता मित्रांनो, चला अर्जाला आपण सुरुवात करूया. तुम्हाला खाली यायचं आहे. आता इथं अर्जाचा नमुना आहे. सर्वप्रथम तुम्हाला जो पासपोर्ट साईजचा फोटो आहे इथं तुमचा पासपोर्ट साईजचा फोटो लिहून घ्यायचा आहे. आता आवेदनपत्र भरण्यापूर्वी ते काळजीपूर्वक वाचून घ्यायचं आहे. ही जी 15 पानाची PDF आहे सर्वप्रथम तुम्हाला वाचायची आहे, त्याच्यानंतरच तुम्हाला अर्ज करायचा आहे. आता कार्यालयीन भरायची माहिती इथं खाली देण्यात आलेली आहे, ही माहिती तुम्हाला भरायची नाही, तुम्हाला डायरेक्ट थोडं खाली यायचं आहे. आता इथं अर्जदार जे आहेत त्यांची स्वाक्षरी येणार, स्थळ येणार आणि दिनांक येणार, अर्जदाराचे नाव काय आहे, मोबाईल नंबर, त्यांचा आधार नंबर, ही माहिती तुम्हाला इथं टाकायची असते. आता इथून तुमचा अर्ज चालू होतो मित्रांनो. आता अर्जदाराच्या विद्यार्थ्याचे संपूर्ण नाव, पहिले आडनाव टाकायचं आहे, त्याच्यानंतर स्वतःचं नाव टाकायचं आहे आणि नंतर वडिलांचं नाव टाकायचं. वडिलांचे पूर्ण नाव कसे टाकायचे, सेम तसंच वडिलांचं पहिलं आधार, जे आधार कार्ड प्रमाणे शेवटचं नाव आहे ते टाका, आडनाव, स्वतःचं नाव टाका, त्यांच्या वडिलांचं नाव टाकायचं आहे. अर्जदार विद्यार्थिनी विवाहित असलेली पती व त्यांचे नाव, जर विवाहित असले तर त्यांच्या पतीचे नाव आणि पत्ता तुम्हाला इथं टाकून घ्यायचा आहे. अर्जदारांचे आई आहेत त्यांचे पूर्ण आईचे नाव इथं टाकायचे आहे. तुमचा जात व प्रवर्ग काय आहे तो तुम्हाला इथं टाकून घ्यावा लागतो. जे अर्जदार आहे त्यांचं मूळ राहण्याचं ठिकाण व पत्रव्यवहाराचा पत्ता पिनकोड सोबत टाकावा लागतो. इथं घर क्रमांक टाका, इथं रस्ता किंवा गल्ली कोणती ती टाका, जवळची खून म्हणजेच मंदिर शाळा काय असेल ते टाका, गाव व शहर, त्याच्यानंतर तालुका, जिल्हा आणि तुमचा जो पिनकोड आहे तो टाकून घ्यायचा आहे. उपविभागीय अधिकारी व उपजिल्हा अधिकारी यांनी दिलेले रहिवासी दाखला, तर इथं तो जो दाखला मिळत असतो आपल्याला रहिवासी, त्याचे प्रमाणपत्र क्रमांक, दिनांक आणि कार्यालयाचे नाव पण इथं टाकून घ्यायचे आहे. आता मित्रांनो, तुम्हाला अर्ज भरत असताना इथं माहिती दिलेली आहे, तेवढे माहिती दिलेले जे डॉक्युमेंट आहे ते तुम्हाला सोबत ठेवावं लागतात आणि या अर्जासोबत जोडून द्यावं लागतात. खाली अर्जदारांचा मोबाईल नंबर टाकून घ्यायचा आहे. जर दिव्यांग असेल ते तर त्यांची माहिती तुम्हाला इथं द्यायची आहे. जातीचा जो दाखला आहे त्याचा तपशील इथं तुम्हाला द्यायचा आहे, जसं की प्रमाणपत्र क्रमांक, जाहीर केलेले दिनांक, कास्ट कोणती आहे ती, गाव कोणता आहे, तालुका कोणता आहे, जिल्हा कोणता आहे, इथं पिनकोड पण तुम्ही टाकू शकता. आधार कार्डचा तपशील, आधार कार्डचा जो क्रमांक असतो तो तुम्हाला इथं लिहायचा आहे. त्याच्यानंतर आधारवरील जो पत्ता आहे तो संपूर्ण पत्ता व्यवस्थित त्याचप्रमाणे तुम्हाला इथं लिहावा लागत असतो. सर्वात महत्त्वाचं म्हणलं तर तुम्हाला इथं बँकेचा तपशील द्यावा लागतो आणि जी बँक तुमच्या आधार कार्डशी लिंक आहे त्याच बँकेचा तपशील तुम्ही इथं देऊ शकता मित्रांनो. आता बँकेचं संपूर्ण नाव व्यवस्थित टाकायचं आहे, शाखा कोणती आहे त्या शाखेचं नाव व्यवस्थित टाकायचं आहे. खाते नंबर 3दा चेक करा आणि व्यवस्थित भरून टाका. IFSC code तुम्हाला चेक करून इथं टाकावा लागतो. बँक खाते आधार कार्डशी संलग्न केल्याचा पुरावा, जसं की आधार संलग्नाची पावती म्हणजे आधार सीडिंगची पावती, तुम्हाला जर हे सीडिंग कसं करायचं आहे हे जर पाहायचं असेल तर कमेंट करा, त्यावरती तुम्हाला व्हिडिओ बनवून आधार सीडिंगची जी लिंक असते ती तुम्हाला मी डायरेक्ट पाठवून देणार आहे. इथं बघू शकतात, खाली आल्यानंतर प्रवेश महाविद्यालयाची जी माहिती आहे ती तुम्हाला इथं द्यायची आहे. ज्या विद्यालयात अर्जदारांनी प्रवेश घेतला आहे त्या विद्यालयाचं इथं संपूर्ण नाव टाकायचं आहे, त्या विद्यालयाचा पत्ता टाकायचा आहे. विद्यालयाने दिलेले जे विद्यार्थ्यास दिलेले नोंदणीचा क्रमांक असतो, प्रवेश क्रमांक असतो किंवा बोनाफाईटवर तुम्हाला एक क्रमांक मिळत असतो किंवा ID card असतं, ते संपूर्ण इथं माहिती तुम्हाला व्यवस्थित देऊन टाकायची आहे. त्याच्यानंतर आता प्रवेशित अभ्यासक्रमाची जी माहिती आहे, अभ्यासक्रमाचे नाव काय, म्हणजेच तुम्ही कोणत्या फील्डमध्ये शिकत आहात, जसं की 11वी 12वी सायन्स आर्ट काय ते. त्याच्यानंतर प्रवेश वर्ष कोणते आहे तुमचे, पहिले दुसरे तिसरे चौथे, अभ्यासक्रमाचा कालावधी किती वर्षाचा आहे तो तुम्ही इथं टाकू शकता. अभ्यासक्रम काय आहे तुमचं चालू, पदवी आहे का पदविका आहे का पदव्युत्तर आहे, ती माहिती तुम्हाला इथं द्यायची असते. आता थोडं खाली यायचं आहे, त्याच्यानंतर गुणांची जी टक्केवारी असते ती द्यायची आहे, 10वी 12वी आणि पदवी इथं दिलेलं आहे. शैक्षणिक वर्ष काय आहे ते तुम्हाला इथं माहिती लिहायची आहे. उत्तीर्णाचा जो महिना आणि वर्ष आहे ते टाकायचं आहे, तुम्हाला तारीख नाही टाकली तरी चालते. एकूण गुण किती मिळाले होते आणि प्राप्त गुण किती झाले ते इथं द्यायचं आहे आणि त्याची एकूण टक्केवारी काढून तुम्हाला इथं या कप्प्यामध्ये लिहायचे आहे. आता गुणाऐवजी ग्रेड जर असेल तर ग्रेडशीनुसार येणारी टक्केवारी म्हणजे A B C असं ग्रेड असतं, त्यानुसार टक्केवारी लागू होत असते. त्याची लिंक जर पाहिजे असेल कशी टक्केवारी काढायची ती पण मी तुम्हाला सांगू शकतो, तुम्ही कमेंटमध्ये मला कमेंट करा. तर इथं बघू शकता जे लागू नसेल ते खोडून द्यायचं आहे. आता अर्जदार विभाग समाव जे जाती आहेत जे प्रवर्ग आहेत त्यामधून आहे किंवा नाही इथं तुम्ही दोन याच्यामध्ये देऊ शकतात. इथं वाटलं तर टिक करून घ्यायचं आहे. घेतला असल्यास त्या युजर IDचा क्रमांक, युजर ID क्रमांक इथं तुम्हाला द्यावा लागतो.
आता इथं जे पालक आहे त्यांचं संपूर्ण नाव इथं या बॉक्समध्ये येणार आहे. पालकांचे जे अर्धसे नाते आहे जसे की वडील ते येणार आहे. पालकांचा जे व्यवसाय आहे त्याची इथं माहिती तुम्हाला द्यावी लागते. जे पालक आहेत जिथं व्यवसाय किंवा काम करतात त्यांचा पत्ता इथं द्यायचा आहे. आता वार्षिक उत्पन्न किती आहे ते टाकायचे आहे. चालू वर्ष आपलं टाकून द्यायचं आहे 2025. वडील जिवंत नसल्याले जे अनाथ मुले आहेत त्यांचं मृत्यूचं प्रमाणपत्र तुम्हाला इथं जोडायचं आहे. त्यानंतर खाली यायचं आहे, सर्व जी माहिती आहे ती वाचायची आहे. त्याच्यानंतर स्थळ दिनांक टाकून इथं स्वाक्षरी करायची आहे. जे नाव हे दोन जणांचे इथं नाव टाकून घ्यायचं आहे. इथं तुम्ही सही करायची आहे. इथं पालकांची सही इथं येणार आहे. ही माहिती व्यवस्थित वाचूनच तुम्हाला अर्ज भरायचा आहे, कोणते खाडाखोड करायचे नाही. वाटलंच तर हा व्हिडिओ परत एकदा तुम्ही बघू शकता. ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले आधार योजनेसाठी अर्जदाराची शैक्षणिक संस्थेचे द्यायची माहिती. तर मित्रांनो, जी शैक्षणिक संस्था आहे आपली त्याची माहिती तुम्हाला इथं द्यावी लागते. विद्यार्थ्यांचे नाव टाकावं लागते. विद्यार्थ्यांनी प्रवेश घेतलेल्या शैक्षणिक संस्थेचं पूर्ण नाव आणि पत्ता या कॉलममध्ये येत असतो. महाविद्यालय कोणत्या विद्यापीठाशी संलग्न आहे, आपली युनिव्हर्सिटी कोणती आहे ते तुम्हाला इथं टाकावं लागत असतं. विद्यार्थी अभ्यासक्रमासाठी कोणत्या फील्डमध्ये अभ्यास करत आहे किंवा आपल्या विद्यालयामध्ये कोणत्या अभ्यासक्रमाला प्रवेश घेतला आहे ते तुम्हाला इथं टाकून द्यावं लागतं. महाविद्यालय सक्षम प्रक्रिया जे मान्यता आहे दिल्याचे आदेश क्रमांक तुम्हाला इथं टाकावा लागतो. महाविद्यालयाचा जो पत्ता आहे संपूर्ण तो तुम्हाला इथं टाकावा लागतो. महाविद्यालय व्यवस्थापक प्रकार शासकीय आहे का, शासकीय अनुदानित आहे का, खाजगी आहे, ही माहिती तुम्हाला इथं वाचून द्यावी लागते. वाटलंच तर तुम्ही तुमच्या प्रॉस्पेक्ट असतं किंवा ॲडमिशन घेताना तुम्ही जेव्हा जातात त्या टायमाला ही माहिती दिली जाते तुम्हाला, ती माहिती तुम्ही इथं टाकून घेऊ शकता. महाविद्यालयाचा स्कॉलरशिप युजर ID क्रमांक तुम्हाला इथं टाकावा लागतो. त्याच्यानंतर विद्यार्थ्यांना प्रवेश नोंदणी क्रमांक, जनरल रजिस्टर नोंदणी क्रमांक दिला जातो, तो तुम्हाला इथं टाकावा लागतो. आता विद्यार्थ्यांच्या प्रवेशाबाबतची जी माहिती आहे तुम्हाला इथं द्यावी लागते. अभ्यासक्रमाचे नाव इथं टाकायचे असते. प्रवेश वर्ष कोणता आहे तुमचं, तो पहिलं, दुसरं, तिसरं किंवा चौथं तुम्हाला इथं टाकायचं आहे. प्रवेश दिनांक काय आहे ती तुम्हाला इथं दिनांक टाकून घ्यावा लागते. अभ्यासक्रमाचा कालावधी किती वर्षाचा आहे, का सहसा 3 वर्षाचा असतो. काही जे इंजिनिअरिंग ते करतात त्यांना 5 वर्षाचा कालावधी लागत असतो. व्यावसायिक आहे का बिगर व्यावसायिक ते तुम्हाला इथं टाकावं लागतो. अनुदानित आहे का विना अनुदानित ही माहिती तुम्हाला इथं भरावी लागते. जर काही माहिती कळेल नाही तर तुम्ही तुमच्या प्राध्यापकांना विचारून घेऊ शकतात किंवा आपल्याला कमेंट केलं तर कमेंटमध्ये ती माहिती तुम्हाला मी देऊ शकतो. अभ्यासक्रम पदवी आहे का पदविका तुम्ही इथं लिहू शकता. त्याच्यानंतर थोडं खाली यायचं आहे मित्रांनो, आपल्या महाविद्यालयात प्रवेश घेताना सादर केलेल्या गुणपत्रिकाचा 12वी परीक्षेत मिळालेले गुण आणि त्याची टक्केवारी तुम्हाला इथं द्यावी लागते. अर्जदाराने आपल्या महाविद्यालयात आणखी कोणत्या शिष्यवृत्तीसाठी अर्ज केलेला आहे का त्याची माहिती तुम्हाला इथं द्यावी लागते. हे जर सर्व पॉईंट आहे तुम्हाला स्टेप बाय स्टेप वाचायचे आणि स्टेप बाय स्टेपच फॉर्म तुम्हाला भरवायचा आहे. इथं अर्जदाराने आपल्या संस्थेमध्ये प्रवेश घेण्यापूर्वी कोणत्या शैक्षणिक संस्थेचा शिक्षण घेतले का त्याची तुम्हाला इथं माहिती द्यावी लागते. जर नसेल घेतली तर तुम्हाला ती तशीच सोडून द्यायची आहे.
जर असेल तुमच्याकडे माहिती आहे तर तुम्ही इथं लिहून टाकायचे आहे. अर्जदाराने कोणत्या कोट्यामधून प्रवेश घेतला आहे, तर मित्रांनो याच्यामध्ये भरपूर वेगवेगळे कोटे असतात, जसं की शासकीय कोटा, मॅनेजमेंट कोटा, कॅप राऊंड, असे वेगवेगळ्या कोट्यानुसार तुम्ही ॲडमिशन घेत असतात, त्याची तुम्हाला इथं माहिती द्यावी लागते. थोडं खाली यायचं आहे, त्याच्यानंतर परत स्थळ आणि दिनांक टाकायचे, जे मुख्याध्यापक आहे आणि प्राचार्य आहे त्यांची स्वतःची सही आहे आणि शिक्का आहे तो तुम्हाला इथं घ्यावा लागतो. आता यासोबत कोणते कोणते डॉक्युमेंट जोडायचे आहेत या फॉर्मला ते मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. आता थोडं खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर इथं मूळ प्रमाणपत्र जोडू नये स्पष्ट सांगितलं आहे. मूळ प्रमाणपत्र म्हणजेच मित्रांनो ओरिजिनल कोणताही डॉक्युमेंट तुम्हाला जोडायचं नाही. आता जेवढे डॉक्युमेंट आहे त्याची लिस्ट इथं देण्यात आलेली आहे. जेवढे डॉक्युमेंट आहे तुमच्याकडे होय करा, जर नसतील तर तुम्ही तर नाही करू शकता. आणि जेवढे डॉक्युमेंट सांगितले आहे, जेवढे होय केलेले आहे तेवढे डॉक्युमेंटची लिस्ट तुम्हाला तुमच्या अर्जासोबत जोडायची आहे. आता इथं बघू शकता, जसं जातीचा दाखला, महाराष्ट्र रहिवासी असेल तर त्यांचा रहिवासी दाखला, आधार कार्ड, परत बँकेचे खातं, असे वेगवेगळे डॉक्युमेंट आहेत ते तुम्हाला इथं जोडावे लागतात. मित्रांनो तुम्हाला याच्यात जर काही रहिवासींना हरकत असे काही जे डॉक्युमेंट लागले तर तुम्ही कमेंट करा, त्याची लिंक मी तुम्हाला पाठवून देणार आहे. त्याच्यानंतर हे डॉक्युमेंट चेक करायचे आहे, जेवढे डॉक्युमेंट असतील तुमच्याकडे ते डॉक्युमेंट अर्जाला लावायचे आहे आणि त्याच्यानंतर तुम्ही अर्जदाराची जी सही आहे इथं करू शकता, त्यांचं पूर्ण नाव इथं टाकू शकता. आता थोडी खाली यायचं आहे मित्रांनो. आता RTGS विद्यार्थ्यांना भरून द्यावे लागण्याचा जो नमुना आहे, आता संपूर्ण जे डॉक्युमेंटची लिस्ट आहे याच्यामध्येच म्हणजे या PDF फॉर्ममध्येच देण्यात आलेले आहे. एकूण 15 पेजेसचा हा PDF form आहे. आता इथं बघू शकतात जे विद्यार्थ्यांचे नाव आहे ते नाव जे खाते पुस्तकानुसार आहे ते तुम्हाला टाकून घ्यायचं आहे. बँकेचे नाव टाकायचे, शाखेचं नाव टाकायचं आहे, त्यांचा बँकेचा खाते क्रमांक टाकून घ्यायचा आहे, IFSC code असतो तो टाकायचा आहे, MICR code असतो बँकेच्या खाते पुस्तकावर तो तुम्हाला इथं टाकून घ्यावा लागतो. त्याच्यानंतर बँक खाते पुस्तकाच्या पहिल्या पानाची झेरॉक्स अथवा रद्द केलेले स्वाक्षरी धनादेश, म्हणजेच तुम्हाला चेक जर असेल तुमच्याकडे तर तुम्ही तो पण इथं टाकून देऊ शकता. त्याच्यानंतर तुम्हाला इथं खाली यायचं आहे, संपूर्ण माहिती व्यवस्थित दिलेला आहे. संपूर्ण फॉर्म भरण्याबाबतची माहिती किंवा अर्जदार जे आहेत ते अर्ज करणार आहेत त्यांना जे जोडायचे डॉक्युमेंट आहेत त्याची सविस्तर माहिती या PDF मध्ये देण्यात आलेली आहे. या PDF ची लिंक तुम्हाला मी डिस्क्रिप्शनमध्ये देऊन टाकणार आहे, तो फॉर्म तुम्ही तिथून डाउनलोड करा आणि या योजनेसाठी नक्कीच अर्ज करा. तर मित्रांनो ही काही महत्त्वाची अपडेट होती जी आपण विद्यार्थ्यांना स्कॉलरशिपसाठी अर्ज करायचा आहे त्यांच्यासाठी ही महत्त्वाची माहिती होती. मित्रांनो हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा. अशाच लेटेस्ट अपडेट मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो, त्याच्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि तुमच्या जे विद्यार्थी मित्र आहेत त्यांच्यामध्ये हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल आपल्या सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद.